आपला स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण आपला स्टार न्यूज चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण आपला स्टार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बातम्या पहा. शासकीय सामानाची विक्री करण्याचा डाव लाल बावट्याच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडला. प्राथमिक आरोग्य केंद्रातील जुने सामान बेकायदेशीरपणे विकण्याचा प्रकार समोर आला. शासन लागले भिकेला म्हणून सामान लागले विकायला. तात्काळ कारवाई न झाल्यास लाल बावटा करणार भीक मांगे आंदोलन. डहाणू तालुक्यातील ऐना प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी थेट दवाखान्यातील लोखंडी पलंग, कपाट, खुर्चीसह मोठ्या प्रमाणात जुने झालेले सामान भंगारवाल्याला बोलावून 20 रुपये किलोनुसार सर्व सामान विक्री करत होते. मोठ्या प्रमाणात सर्व सामान 2 ते 3 टेम्पोमध्ये भरण्यास सुरुवात चालू होती. तितक्यातच तेथून जात असलेले भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाचे कार्यकर्ते प्रदीप सपाटे, गणेश सपाटे व इतर कार्यकर्त्यांनी डॉक्टर व कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ शूटिंग काढत जाब विचारला. हे सामान सरकारी असून तुम्ही कोणत्या अधिकाराने हे सामान भंगारवाल्याला विकता? कोणत्या प्रकारचे ठराव मंजुरी नसताना सुद्धा बेकायदेशीर विक्री करत असलेल्या अधिकाऱ्यांची तारंबळ उडाली. स्वतःचे चेहरे लपवण्यास सुरुवात केली. ह्या प्रकरणाची खबर उपस्थित कार्यकर्त्यांकडून कॅमरेड शेरू वाघ यांना देण्यात आली. शेरू वाघ यांनी थेट डहाणू गटविकास अधिकारी यांना संपर्क करून संपूर्ण प्रकार सांगितला असता गटविकास अधिकारी यांनी भरलेल्या गाडीतून संपूर्ण सामान उतरून जागीच ठेवण्याचे आदेश दिले असता आता सर्व सामान पुन्हा जागीच ठेवण्यात आले आहे. आता ह्या संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची मागणी लाल बावटा पक्षाकडून जोर धरत आहे. जर गुन्हा दाखल झाला नाही तर येत्या काही दिवसांत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शासनाच्या पगारावर जर भागत नसेल आणि अशा प्रकारे शासकीय सामान भंगारात विकून खाण्याची वेळ आली असेल तर आम्ही नक्कीच जनतेतून भीक मांगे आंदोलन करून भीक गोळा करून शासनाला देऊ, असा इशारा कॅमरेड शेरू वाघ यांनी दिला आहे. त्याचबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणण्याचे धाडस केले आहे त्यांचा सत्कार पक्षाचे राज्य सचिव ॲड. कॅमरेड आदेश बनसोडे यांच्या हस्ते करण्याचा निर्णय तालुका सह सचिव कॅमरेड सुभाष लहांगे यांनी घेतला आहे. पाहत रहा आपला स्टार न्यूज.
तूने बोला था ना इधर?
हमने नहीं बोला, वो गया था सर, इधर से ही गया था लेने के लिए.
अरे यार, तू खींच ले मेरे भाई, फोटो खींच ले तू. ले मेरी गाड़ी के साथ फोटो खींच. बना ले वीडियो. हो गया ना? चलो अब भरो.
तुमच्या परिसरातील, गावातील, तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील बातम्यांसाठी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या भागातील व्हिडिओ क्लिप आणि बातम्या थेट व्हॉट्सअप नंबर 9890232401 वर पाठवू शकता. संपादक, Aapla Star News. Mobile number 98902324.